मी जेवढे पण म्हणजे ऑनलाईन क्लासेस बघितलेत किंवा केलेत, त्यांपेक्षा सरांकडे जे नॉलेज आहे ते जास्तच आहे. जे बेसिक नॉलेज आपल्याला ऑफलाईन ट्रेनिंगमध्ये भेटते ते ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये भेटत नाही. म्हणजे कॉन्फिडन्स आहे तो तो काय म्हणतो, वाढवण्याचे काम फक्त या ठिकाणी होऊ शकतं.
खूप छान अनुभव आला. करण मुथा सरांनी खूप प्रॉपर गायडन्स केला. याच्या आधी Import Export बद्दल आधी खूप डाऊट होता, तो क्लिअर केला.
Import Export करण्याची जी इच्छा होती माझी, तर ते यूट्यूबवर सर्च करता करता मला काही कोर्सेस बघितलेत, पण त्यांच्या कुठलं कुठलं कोर्स जॉईन करायचं, कोणाकडे जायचं, कोण व्यवस्थित माहिती देईल, कारण याच्याबद्दल बरेचसे डाऊट होते की इम्पोर्ट एक्सपोर्टमध्ये खूप फ्रॉड होतात. तर आम्ही जे करण मुथा सर आहेत, सरांचे मी बरेचसे व्हिडिओ एक वर्षापासून फॉलोअप केलेत यूट्यूबला, त्यांची माहिती घेतली, रिव्ह्यू वाचलेत. त्याच्यावरनं एक थोडं यावेळेस ठरवलं की नाही, यावेळेस आपण क्लास जॉईन करायचा. सेशन झाले आहेत, त्याच्या प्रकारे त्या सेशनमध्ये आम्हाला खूप शिकायला भेटलं.
मग मी ज्यावेळेस मुक्ता सरांचा व्हिडिओ बघितला, मला असं वाटतं की Import Export जी फॅसिलिटी आहे, म्हणजे जे बिझनेस आहे त्याच्यात खूप स्कोप आहे. बऱ्याच लोकांना त्याचा अवेअरनेस नाही आहे आणि Import Export लोकांचा हा फार मोठा वाटा असतो देशाच्या कुठल्याही GDPमध्ये. आणि मला असं वाटतं की भारत लवकरच ग्रो करेल जेवढे आपले एक्सपोर्टर वाढतील.
मी खूप ट्रेनिंग अटेंड केले, पण जेव्हा EIFTच्या करण सरांचा वेबिनार अटेंड केला की तेव्हा मला थोडी खात्री वाटली की ह्यांचं ट्रेनिंग जॉईन करावं, म्हणून मी त्यांचं ट्रेनिंग बॅच अटेंड केली. त्यांचे सर्व सेशन्स प्रॅक्टिकल्स आणि खूप इन्फॉर्मेटिव्ह असतात.